आपले विचार बोलीभाषेत व्यक्त करतो. ऐकलेल्या मजकुरातील आशय स्वतःच्या शब्दात सांगतो. बोलताना शब्दाचा स्पष्ट उच्चार करतो. कोणतीही गोष्ट लक्षपूर्वक ऐकतो. प्रभावीपणे प्रकट वाचन करतो. मजकुराचे वाचन समजपूर्वक करतो. आत्मविश्वासपूर्वक बोलतो. दिलेल्या विषयावर मुद्देसूद बोलतो. लक्षपूर्वक, एकाग्रतेने व समजपूर्वक मुखवाचन करतो. योग्य गतीने व आरोह अवरोहाने वाचन करतो. विविध विषयावरील चर्चेत भाग घेतो. स्वतःहून प्रश्न विचारतो. कविता तालासुरात साभिनय म्हणतो. नाट्याभिनय प्रसंगानुरूप व व्यक्तिनुरूप करतो. नाट्यातील संवाद साभिनय व्यक्तिनिरूप करतो. दैनंदिन व्यवहारात प्रमाण भाषेचा वापर करतो. विविध बोलीभाषेतील नवीन शब्द समजून घेतो. बोलीभाषा व प्रमाण भाषा यातील फरक जाणतो. व्याकरणानुसार भाषेचा वापर करतो. भाषण, संभाषण, संवाद, चर्चा एकाग्रतेने ऐकतो. बोधकथा, वर्तमानपत्रे, मासिके इत्यादी वाचतो व इतरांना माहिती सांगतो. ऐकलेल्या, वाचलेल्या गोष्टीबाबत निष्कर्ष काढतो. मजकूर वाचून प्रश्नांची योग्य उत्तरे देतो. निबंध लेखनात आपल्या भाषेत विचार मांडतो. शब्द, वाक्प्रचार, म्हणी इत्यादीचा लेखनात वापर करतो. अवांतर वाचन करतो. गोष्टी, कविता, लेखवर्णन इत्यादी स्वरूपाने लेखन करतो. मुद्देसूद लेखन करतो. शुद्धलेखन अचूक करतो. अचूक अनुलेखन करतो.
पाठातील शंका विचारतो. हस्ताक्षर सुंदर व वळणदार आहे. गृहपाठ व स्वाध्याय वेळेवर पूर्ण करतो. वाचनाची आवड आहे. कविता चालीमध्ये म्हणतो. अवांतर वाचन, पाठांतर करतो. सुविचारांचा संग्रह करतो. प्रश्नांची अचूक उत्तरे देतो. दिलेल्या विषयावर निबंध लिहितो. बोधकथा सांगतो. स्वाध्याय अचूक सोडवितो. स्वयंअध्ययन करतो. अडचणी, समस्या शिक्षकाकडे मांडतो. संग्रहवृत्ती जोपासतो. नियम, सूचना, शिस्त यांचे पालन करतो. भाषेतील सौंदर्य लक्षात घेतो. लेखनाचे नियम पाळतो. लेखनात विरामचिन्हांचा योग्य वापर करतो. वाक्प्रचार व म्हणींचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करतो. दिलेल्या वेळेत प्रकट वाचन, मुखवाचन करतो. वाक्प्रचार व म्हणींचा व्यवहारात उपयोग करतो. आपले विचार, अनुभव, भावना स्पष्ट शब्दात व्यक्त करतो. ऐकलेल्या मजकुरातील आशय स्वतःच्या शब्दात सांगतो.